अखेर नाराज विशाल पाटील यांनी आपला निर्णय घेतलेला आहे. विशाल पाटील सांगलीतून अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. सांगलीची जागा जेव्हापासनं शिवबाटा गटाला गेलेली आहे तेव्हापासनंच काँग्रेसचे नेते नाराज होते. विश्वजित कदम आणि विशाल पाटील सातत्यानं आपली नाराजी व्यक्त करताना दिसत होते. आता विशाल पाटील सांगलीतून अपक्ष लढवणार आहेत. विशाल पाटलांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अखेर आता विशाल पाटील यांनी बंड केलंच. सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. इथे काँग्रेसलाच जागा मिळावी अशी सातत्यानं भूमिका विशाल पाटील मांडत होते. आता त्यांनी उमेदवारी न मिळाल्यामुळे अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.